नमस्कार, माझे नाव माही प्रदीप धनावडे. मी इयत्ता तिसरी ब मध्ये शिकत आहे. मी आज आपणासमोर सादर करणार आहे गावरान गंगू. आमचला बाई नव नव लगीन झालं होतं. आमचे हे मला म्हणाले, गंगे ए गंगे, मी तुला मुंबई धावणार हाय मुंबई. अन बाई मला लई आनंद झाला. मुंबईला जायचं म्हणजे कसं, नटून थटून जायला पाहिजे. म्या की नाही चांगल्या दोन बारण्या पाण्यानं आंघोळ केली, पावडर लावली आणि चांगलं पिशवीभर सामान घेतलं, दोन लुगडी घेतली, दोन चोळ्या घेतल्या. निघाली बाई एकदाची मुंबईला. बसली बाई एकदाच आता इष्टीत का पिष्टीत इष्टीत. कंडक्टर नाही का तो कंडक्टर सारखा माझ्याकडे बघून किरी किरी करायचा. मला म्हणतो कसा, ओ बाई कुठं जायचंय तुम्हाला? मी ना फार घाबरून गेले. ए बाई उरक लवकर, सांग कुठं जायचंय. मुर्दा बसवला त्याचा एसटी मध्ये. मला की नाही त्याचा लई राग आला. मी त्याला म्हणाले, तुला काय करायचंय, मी मुंबईला जाईल नाही तर खरपुईला जाईल. आणि आमच्यांनी ऐकलं ते मोठ्याने वरडले, ए गंगे गप. मी ना बाई गप्प बसले. आमची ना गाडी लई पळायची आणि आली बाई आमची गाडी घाटात. तिथं ना लई झाड आणि बघते तर काय, गाडी पळताय पुढं झाड पळतायत माग, गाडी पुढं झाड माग, गाडी पुढं झाड माग. आणि तेवढ्यात ना बाई एक भली मोठी म्हैस आडवी आली. मला वाटलं ती म्हैस मरत की काय, म्हणून मी मोठ्यानं वरडले, ए ड्रायव्हर भाऊ कचरा वर कचरा, कचरा वर की. आणि आमच्यांनी ऐकलं ते मोठ्याने वरडले, ए गंगे गप. मी ना बाई गप्प बसले. आलो बाई आम्ही आमच्या फिस्तारीत मुंबई. अहो आपल्या गावाला जशी मुंग्यांची लाईन असते ना तशी त्या गाड्यांची लई गर्दी. मला रस्ताच ओलांडता येईना. तेवढ्यात ना तिथे एक पोलीस आला, सारखा माझ्याकडे बघून थुंग थुंग करायचा, मला हात बी करायचा, मला हाताने बाय पण म्हणायचा. मला की नाही त्याचा लई राग आला. मी त्याला पदर खोचून म्हणाले, मेल्या मुर्द्या तुला आई बहिणी आहेत की नाही? मेल्या मुर्द्या माझ्याकडे बघून शिट्टा मारतोस, मेल्या मुर्द्या मला हात करतोस, मेल्या मुर्द्या मला हाताने बाय म्हणतोस. आणि आमच्यांनी ऐकलं ते मोठ्याने वरडले, ए गंगे गप. मी ना बाई गप्प बसले.
आलो बाई आम्ही आमच्या पाहुण्यांच्या घरी. मी पडले अनाडी. तिथं ना मला लई लाज वाटायची. मला दोनला लागली. मी त्या पाहुणीला सांगितलं, ती म्हणाली जा या खोलीत. ती मुंबईची माणसं म्हणजे लई घाण, जिथं खातात तिथंच घाण करतात. गेली बाई मी त्या खोलीत. हा तिथं रामाच्या दोन पादुका. धावत धावत आले, हळद कुंकू टाकले, नमस्कार केला आणि मोठ्याने वरडले, जय श्रीराम. आणि आमच्यांनी ऐकलं, ते मोठ्याने वरडले, ए गंगे गप. मी ना बाई गप्प बसले. अहो त्या मुंबईत दिवसा बी उजेड आणि रात्री बी उजेड. एकदा काय झालं, मला झोपच येईना. म्या काय केलं, दिवा फुंकला तरी बी दिवा बंद होईना. लुगड्यानं वारं घातलं तरी बी दिवा बंद होईना. म्या काय केलं, कोपऱ्यात एक काठी होती, एका ठोक्यातच दिवा बंद केला. आणि आमच्या यांनी ऐकलं, ते मोठ्याने वरडले, ए गंगे गप. मी ना बाई गप्प बसले. मला बी या मुंबईचा लई राग आला. मी यांना म्हणाले, काय नको तुमची मुंबई, चला आपल्या घरला. आलो बाई आम्ही आमच्या घरला. जाते बाई खुरपायला खुरप टोपलं घेऊन. दिवस डोक्यावर आले, नाहीतर काय, जाते बाई खुरपायला खुरप टोपलं घेऊन. Thank you.